एक कविता सादर करावी. बऱ्याच वेळापासून सर आनंद देत आहेत सगळ्यांना आणि आपण तो लुटतोय. हा म्हणजे सोहळा अप्रतिमच आहे. त्याच्याबद्दल एक माझी कविता आहे. आणि इथली प्रत्येक स्त्री ही दुःखातून आज इथे आनंद घेते, याचं इतकं सुख मला तरी दुसरं कुठलं वाटत नाही. आणि त्याच्यासाठी जसं सुरेश भट म्हणतात की हे आसवांनो माझी या डोळ्यातून वाहू नका, हे आसवांनो माझी या डोळ्यातून वाहू नका, अंतरीच्या वेदना साऱ्या जगात दावू नका. वेदना तुझी तू सजवू नकोस, वेदना तुझी तू सजवू नकोस, उगाच पापण्यांना भिजवू नकोस. कवितेचं शीर्षक आहे आयुष्यानंतर. खपली काढून काळजाची रक्तगंधाचा आनंद चाखावा, खपली काढून काळजाची रक्तगंधाचा आनंद चाखावा, आसक्तीच्या उन्मादाला लाथ मारुनी विरक्तीनं या जन्माचा आत्मा जागवावा. असाच आनंदी आयुष्याचा आनंदोत्सव आपल्याला आनंदाने साजरा करता यावा. तार छेडूनी दुःखाची दिव्य प्रीतीचा सूर ऐकावा, तार छेडूनी दुःखाची दिव्य प्रीतीचा सूर ऐकावा, हृदयाच्या गर्तेत शिरून अंतरंगातला आनंद अनिवार व्हावा. असाच आनंदी आयुष्याचा आनंदोत्सव आपल्याला आनंदाने साजरा करता यावा. खाक व्हाव्यात ईर्ष्या असूया, खाक व्हाव्यात ईर्ष्या असूया, जग जिंकण्यापेक्षा मन जिंकावं. प्रघात होतील कितीही, प्रघात होतील कितीही, आत्मवंचनेत आनंदाला झाकळून द्यावं. आणि आनंदी आयुष्याचा आनंदी पर्व असंच आपल्याला आनंदाने साजरं करता यावं. वर्तमानात जगत असलो तरी, वर्तमानात जगत असलो तरी आठवणींना कधी तडा नाही जात. मनात नसलं मावत, मनात नसलं मावत तरी आनंद येतच असतो ना आत. आणि श्रांत मनाला कोरून, श्रांत मनाला कोरून हास्याचे चित्र रेखाटावे, श्रांत मनाला कोरून हास्याचे चित्र रेखाटावे. आयुष्याच्या प्रवासात दुखण्यालाही ब्रेक लावावे. जसं की आज सरांनी आपल्या सर्वांच्या दुखण्याला इथे ब्रेक लावण्याचे म्हणजे प्रयत्न केलेला आहे. आणि असेच आनंदी आयुष्याचे गोड फळ आपल्याला आनंदाने चाखता यावे. स्वरगंगेच्या काठावरती, स्वरगंगेच्या काठावरती त्या रडण्याला नेऊन बसवावे. सुखदुःखाचं प्रेम मिलन व्हावं, सुखदुःखाचं प्रेम मिलन व्हावं आणि आनंदाचे भाव तरंगावे. असेच आनंदी आयुष्याचे आनंदी पर्व अशा या मैफिलीत आनंदाने साजरे करता यावे. शेवटी जाता जाता एक असं की शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशी काही माणसं असतात. आणि केवढं भाग्य आपलं जेव्हा ती आपली असतात. आणि अशाच या आपल्या शिवसैनिकांसाठी आणि शिवसैनिकांचे जे प्रमुख आहेत त्यांना आपण पाठिंबा द्यावा, हा माझा तुम्हाला आदेश आहे आणि तो सर्वांना बांदेकर आहे. Thank you. आणि सरांनी संधी दिली त्याबद्दल अधिक आभार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. खूप मस्त. हा, तुमच्या कुटुंबाचाच कार्यक्रम चाललाय वाटतं.
त्या ताटात कधी
जा बाळा जा. हा, दिल्या जागी सुखी राहा. हे पण एकदा जोरदार टाळ्या. हे सगळं कठीण लिहिणं फार कठीण असतं. ही आत्तापासूनच कठीण लिहायला निघाली आहे, लिहिते आहे. तुझं आयुष्य फार सोपं व्हावं हीच प्रार्थना. या.
धन्यवाद.